नमस्कार, Dhiwar's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटकीपट अख्ख्या मसुरीची भाजी कशी बनवतात ते पाहणार आहोत. तर इथे दोनशे ग्राम अख्खे मसूर घेतलेले आहेत. तर मस्त निवडून मी दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि अर्धा तास हे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर इथे अर्धा तास झालेला आहे, तर थोडीशी साल निघत आहे, अशा पद्धतीने आपण हे भिजवायचे आहे. चला तर आता फोडणीला सुरुवात करूया. तर मी कुकर घेतलेला आहे, यामध्ये चार चमचे मी तेल टाकून घेणार आहे. त्याचबरोबर एक तेजपत्ता तुक त्याच आणि दोन दालचिनी तुकडे, थोडीशी मोहरी टाकून घेऊयात, थोडेसे जिरे टाकणार आहे आणि दोन हिरवी मिरची, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता टाकून घेऊयात. आणि इथे दोन मीडियम साईज कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून छान कांदा लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर अगदी सात ते आठ लोकांसाठी ही मसूर मी बनवणार आहे, मसुरीची भाजी. तर इथे मी एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तो टाकलेला आहे आणि तो पण मस्त परतून घेणार आहे. तर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आपण दोन चमचे टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा परतून घेऊयात. तर छान परतून झालेला आहे. यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच मी लाल तिखट टाकणार आहे आणि इथे मी घरातला बनवलेला मसा गरम मसाला अर्धा चमचा आणि घरी बनवलेला लाल मसाला एक चमच टाकणार आहे. तुमच्याकडे जर घरा घरी बनवलेला मसाला नसेल तर तुम्ही कांदा मसाला यामध्ये टाकू शकता. तर छान असं परतून झाल्यानंतर भिजवलेले मसूर जे आहे ते यामध्ये आपण सोडून घेऊया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि मसूर अगदी मंद आचेवर दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत. तर एका साईडला मी पाणी गरम करून घेतलेले होते. तर यामध्ये मी तीन ते साडेतीन ग्लास किंवा तीन ते चार ग्लास तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे मी चार ग्लास पाणी ॲड करणार आहे. तर गरम पाणी मी यात यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि कुकरला झाकण लावून तीन शिट्टी आपण काढून घेणार आहोत.
तुम्हाला आणखीन मसूर पातळ लागत असेल तर यामध्ये पाणी वाढवू शकता. जास्त घट्ट किंवा सुकी लागणार असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. तर इथे मस्तपैकी आपली मसुरीची भाजी तयार झालेली आहे. हे पहा, छान अशी ही शिजलेली देखील आहे. तर मी मसुरीला एका साईडला एक फोडणी देऊन घेणार आहे. तर गॅसवर एक पॅन ठेवून घेऊयात. यामध्ये तीन चमचे तेल टाकणार आहे. त्याचबरोबर थोडीशी मोहरी टाकून घेऊयात. यामध्ये थोडासा कढीपत्ता ॲड करूयात आणि एक बेडगी मिरची, त्याचबरोबर सात ते आठ लसूण पाकळी मी टेचून घेतलेले होते ते पण यामध्ये सोडणार आहे आणि लसूण मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. तर बदामी रंग येईपर्यंत आपण हा परतायचा आहे. तर छान असा लसूण परतलेला आहे. यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊन शिजवलेल्या मसुरीच्या भाजीवर हा तडका आपण सोडून घेणार आहोत. तर छानपैकी मसुरीची भाजी आपली रेडी झालेली आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तुम्हाला जर मसुरीचं वरण हवं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. तर छानपैकी मस्त असं अख्ख्या मसूरची भाजी आपली तयार झालेली आहे. तर भातासोबत मी ही घेणार आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायची असेल तरीही अत्यंत चविष्ट अशी ही अख्ख्या मसुरीची भाजी लागते. तर घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Dhiwar's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.